बरोबर. अं, अनेक लोकांचा असा प्रश्न की ती इंजेक्शन बैल पळतात लोक, आपले लोक म्हणते ते बैल भरला माझा, पण ह्या भागात बैल भरणं भानगड नाही.
हम्म.
काय काय नक्की त्याचा प्र- म्हणजे विषय काय?
आता कसं आहे,
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आलोय नाशिक सोमठाणे आणि सोमठाण्यात मित्रांनो कशाला आलोय तर अं, चालू सीझनला मित्रांनो इथनं नाशिकवरून एक बैल आला मल्हार म्हणून.
हम्म.
आणि बैल जर बघितला तर मित्रांनो मला दाखवतोच बैल. आणि त्या दावणीला आलोय मित्रांनो. म्हणजे बैलाची अं, मूर्ती लहान आहे इथली, म्हणजे पण कीर्ती महान आहे असा बैल आहे मित्रांनो. बघू शकता ही अं, ह्या घोड्याने त्याला शिकवलं.
हो, याच गोडी.
तर मित्रांनो बघू शकता, बैलाकडे जाऊया आपण या. तर मित्रांनो मल्हार, तर त्याची मूर्ती बघितली मित्रांनो तर खूप लहान आहे मित्रांनो. आपल्याकडं दोन तीन मैदान केली, दोन तीन मैदानात गुलाल राहिला. कोरेगावच्या मैदानात फक्त मित्रांनो अं, मला वाटतं टाकाटाकी सेमी तीन मध्ये अं, लखन अं, मला वाटते स्वराजच्या सेमीत होता आणि तीन नंबरला उतरला. अं, मला वाटते गट क्रमांक साठ मध्ये पळाला आणि सेमी तीन मध्ये कोरेगाव मैदान आणि सूर्याच्या वाडीला त्यानं दोन नंबर केला, बरोबर.
हम्म.
सूर्य
तर मित्रांनो त्या दावणीला आलोय मल्हार. मित्रांनो जर मूर्ती बघितली ड्रायव्हर की बैल आपल्याकडे अं, आलता काय, ह्या मूर्तीबद्दल काय असेल बैलाची?
माझ्याकडे बैल आला तेव्हा मला वाटलं नव्हतं हे बैल पळेल म्हणून.
हा.
मूर्ती जेवढी तर शिर्डी एवढा बैल ते पळणं शक्यच आहे.
हा.
म्हणजे मला वाटलं हे पळणार नाही, पण आणलाय तर पळवू.
हम्म.
गेलो पळवाई कोरेगावला आम्ही.
हम्म.
कोरेगाव मध्ये पण ह्याच्याबरोबर एवढाच दुसराच खोंड होता ह्याच्यापेक्षा वरचा, हा शंभू शापूरचा.
शंभू. हम्म.
मग तर परत आम्ही छकडा, तर ह्यांना छकडा नाही, छकडा एक मोठ्या बैलांचा मागून घेतला आम्ही.
छकडा पण होता म्हणजे आपल्या भागात, म्हणजे नवीन आलती.
हा, नवीन आलेली. आणि छकडा पण नव्हता, मग छकडा मोठ्या बैलांचा आयला माझा हात पण पूर्ण छकड्याला हाणायला.
हम्म.
मग तर छकडं मोठं मोठ्या बैलांचं.
अशी बैल पडली बारकी, छकडं होतं मोठं. हम्म.
मग ते तरी पण त्यांनी गट काढला. गट काढला परत आम्ही शेमी काहीतरी ती तिसरा शेमी होता.
हम्म.
तिसऱ्या शेमीला आम्ही खाली गेलो. त्यात गाडी लेट सुटली. गाडी लेट सुटून पण तीन नंबरला गाडी उतरली. तरी पण आम्ही छकड्या जरा प्रॉब्लेम असल्यामुळे बैला जरा हाणता आली नाही ते शेपट, कारण की शेपट गाव गावत होतं आणि थोडा चौक गावला तरी या बोटांना गावायचा तरी एवढी गाडी तरी पण हाणली आपली गाडी.
तुम्हाला म्हणजे तुम्ही फक्त शपटाव झालं होतं कारण हम्म. मित्रांनो बघा, आणि सूर्याच्या वाडीला दोन नंबर केला.
हो, दोन नंबर केला.
तर मित्रांनो ह्यासाठी आलोय की ह्या भागातली माहिती किंवा हा आ- आमच्या फौजीचा वजीर सुद्धा ह्याच दावणीला आहे मित्रांनो. इथं आल्यापासून बऱ्यापैकी अं, इथं दोन तीन बिनजोड केल्या फौजीच्या,
बाहेरनं दोन बिंदोड केले.
हम्म.
बाहेरनं दोन बिनजोड के बिनजोड केल्या, प- आतला बैल पण बाहेरनं बिनजोड केले.
हो, बिंदोड केले गोळ्या.
म्हणजे ह्यांचे शिक्षण अं, व्यायामाची पद्धत वेगळी आहे.
लय वेगळे व्यायामाची पद्धत बोललो तर ह्यांची घोड्यावर ही तीन, आपण म्हणलो आपण कसं एक दोन किलोमीटर चालू आणलं की म्हणतो आपला बैल दमलाय किंवा काय, हे नाही नॉन स्टॉप साडेतीन किलोमीटर चालवत नेतात घोड्यावर आणि साडेतीन माग म्हणजे सहा साडेसहा सात किलोमीटर कसं पण होतंय बैलाचं.
तर आता अं, परत साडेतीन माघारी.
एवढा घाम आमच्या घोड्याला सकट घाम फुटला होता, एवढं त्यांनी व्यायाम दिला.
हा बर मित्रांनो, ह्यांचा व्यायामाची पद्धत ही आहे. आता मला सांगा, अं, शेखर भाऊ आहेत मित्रांनो, आणि ह्या बैलाच्या मूर्तीविषयी काय सांगताल?
मूर्ती म्हणजे विषय हा देशी गोवंश बैल, मुळात गावठी.
हम्म. हम्म.
आपले जे बैल खिलार म्हैसुरी राहतात त्यांचं माप उंची लांबीत बैल मोठे राहत्या आणि हा मूळ देशी असल्यामुळे याची उंची जी आहे ती ती मापातच आहे, म्हणजे ती जातच तेवढी.
हम्म. बर. बर.
त्याच्यामुळे पण मग ह्या जातीचा खासियत एक अशी, ही जर पळत नाही आणि जर पळाली तर जी सुरुवातीपासून तर म्हातारपणापर्यंत ही बैलाची पळतीच राहते, पळ कमी जास्त होत नाही या बैलाची या जातीची.
हम्म. हम्म. म्हणजे
हा मूळ गावठी पैदासी.
आता अं, चाऱ्यामध्ये काय असते तुमच्या, म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे अनेक लोक छत्रपती संभाजीनगरवरून पण येतात, काय काय लोक नाशिकवरून काय लोक येतात की ह्या भागातनं येणारी बैल प्रत्येक सेमीत म्हणजे प्रत्येक दोन सेमीत म्हणजे यांचं एक दोन दोन जोड्या तर सेमीला म्हणजे फायनल राहते गाडी, दोन गाड्या तर फायनल राहते तिकडं त्या भागात आमच्या.
हम्म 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 हम्म.
तर काय खासियत काय आणि म्हणजे खाद्यात बदल काय लोक म्हणतात खावा चारतो हे खरंय?
आता कसं राहतं, अं, खवा चारणं प्रत्येकाला शक्य नाही, जे त्याची परिस्थिती.
हम्म हम्म.
पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमचे बैल घोड्यात पळात्या आणि घोड्यामध्ये बैलाचा दम हा जिरून जातो, त्याला बैला बैलात पळाय काही वाटत नाही.
हम्म. हम्म. बर.
आणि जो बैल घोड्यात पळतो त्याला बैला बैलात ती गती काही वाटत नाही, घोड्यात बैलाला गती जास्त राहते आणि कंटिन्यू घोड्यात पळून पळून त्याला ती स्पीड तेवढं कव्हर होऊन जातं, त्याला त्याचं काही वाटत नाही.
हा.
त्याच्यामुळं बाकी
खालनं टांगा काढून खालनं वर पण वर किती ते जेवढा तुम्हाला पल्ला तेवढा भारी. आता आमची बैल आठशे नऊशे फूट हजार अकराशे फूट रनिंग असलं तर पुढे तोंडाला कमी येते, पण ह्या बैलांना अकराशे फूट म्हणजे काहीच वाटत नाही, उलट बरंच.
हम्म. कसं राहतं, अं, घोडा हा आमची एक तर पाटी अकराशे ते बाराशे तेराशे राहते, हजार अकराशे बाराशे तेराशे, जसं मैदानाचं जसे अं, पंच जसं नियोजन करतील, जसं ग्राउंड मिळेल त्यानुसार ते नियोजन होतं.
हम्म. हा. बर.
पण बैल बैला बैलात बैल पळून आल्यानंतर दोन्ही बैलवर थाका द्या, तसं घोडा हा कव्हर व्हायला गाडी उभी करायला ही तेवढंच अंतर पुढे काढतो घोडा.
हम्म. हा.
समजा जर पाटी आम अकराशे फुटाची असली तर कमीत कमी सातशे आठशे फूट पुढं अंतर घोडा काढीत काढितोच, पुढं उभं राहायला घोड्याला अंतर लागतच तेवढं.
घोडा पळत जातो. हा. मग उडतो. बर.
मग त्याच्यामुळे ते बैलांना ते अंतर काही वाटत नाही.
बर.
आणि जी गती आहे ती आमचे ड्रायव्हर झेंडा ओलांडेपर्यंत गाडी हाकीत राहते, कासऱ्यावरती हात टाकीत नाही.
हम्म. हम्म.
ज्यावेळेस झेंडा पासून पन्नास शंभर फूट गाडी पुढे जाईल त्यावेळेस घोडा हा काढणे उभा केला जातो.
हम्म. इतकी बैल हाणली बरं का ड्रायव्हर. म्हणजे आता ह्या बैलात तुम्हाला काय फरक, म्हणजे तुम्ही दिसायला तर तुम्ही कोणाला पायरा देणार नाही बघितल्या बघितल्या हे, पण पळ कसा राहतो याचा बैला?
नाही हो हो पळलंय ह्याच्याकडे बघून कोण म्हणणार नाही ह्यो पळतो म्हणून, पण लय लय झाल पळ आहे ह्याचा.
हम्म.
म्हणजे जर टॉपचा आपल्यातला पायरा भेटला तर ही राहणारच.
शंभर टक्के विषयच नाही ह्याचा.
परत ह्याला काय खाद्य काय असतो याला, म्हणजे असं तुमचं खाद्य काय वेगळं काय आहे?
खाद्य वेगळं काही नाही, जे रेग्युलर आहे ते गव्हाची संधी राहते.
हम्म.
गहू कधी सोयाबीन राहते गावामध्ये मिक्स, कधी कधी शक्यतो पण गहू जास्त राहतो आमच्याकडे.
हम्म. म्हणजे फक्त गव्हाचे जास्त करून गहू असते.
हा, गहू.
आणि अं, पावसाळ्यात अंडी वगैरे काय?
अंडी देतो ना. जसं वातावरण जसं असेल तसं त्यानुसार.
पावसाळ्यात. हम्म.
जर थंडी थंड वातावरण असेल तर अंडी चालू करतो.
बर.
जर उष्णता वाढली तर अंडी बंद करून टाकतो.
म्हणजे आता ह्या नाशिक भागात मला बऱ्यापैकी बैल भरला असा शब्द मी ऐकला नाही तर म्हणजे लोक आपले लोक म्हणते बैल भरला माझा, पण ह्या भागात बैल भरणं भानगड नाही.
हम्म.
काय काय नक्की त्याचा प्र- म्हणजे विषय काय?
आता कसं आहे, अं, बैल भरण्याचा एक विषय असा आहे, अं, आतापर्यंत म्हणजे अं, तसं आपण काय कोणाला उपदेश करून बोलत नाही, पण अं, बऱ्याच जणांचं असा एक विषय होऊन बसेल का आज जर बैल पळाला, आज तुमचा जर गटपास झाला, सेमी टाकाटाकीत मार खाल्ला आणि जर बैल तो उद्या गटाला तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर उतरला तर त्या मालकाचं बैल पळाला नाही हे सिद्ध करीत नाही तो, फक्त माझा बैल भरला छातीत.
हम्म. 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 हम्म.
विषय असा आहे, आज जर मैदानात एक हजार जर बैल उतरले तर कमीत कमी त्यातले शंभर मालक असे राहते का आमचा बैल छातीत भरला.
हम्म.
प्रत्येक बैल छातीत हा भरत नसतो, प्रत्येक वेळेस बैल भरत नाही आणि ठराविक बैल भरा द्या, आपण नाही म्हणत नाही असं नाही.
हम्म.
बैल काय झालं अचानक समजा जर बैल पळू राहिला, हा समोरचा बैल अचानक कमी पडला, या बैलाला गती जास्त आहे, त्या बैलाच्या तेवढा हिसका जर त्या छातीला बसला तर बैल भरला जातो.
हम्म.
बैल असा चालून चालून एमटी चालवतो, बैल बैल भरू शकत नाही. अचानक जर बैल वाढला गेला मांग, बैलाला जर ताण पडला त्याच्या खांद्यावरती छातीवरती तर बैल भरला जातो.
किंवा बाहेर जाताना असं एकदम बाहेर असं पाय हम्म.
वाढल्या गेला बैलानी तर तो बैल भरला जातो.
बर.
आणि आमच्या काय आता घोड्यात बैल पळतो, त्याच्यामुळे वाढण्याचा काही भरण्याचा शॉर्टेज येत नाही ना. सगळी गाडी आमची घोड्यावर राहते,
हम्म. बांधली ती घोड्यावर,
गाडी घोड्यावर बांधलेली राहते आणि ड्रायव्हरचा सगळा दाब हा घोड्यावर राहतो. बैल पळतोच घोड्याबरोबर, त्याला पळावाच लागत, पण मग जास्त दाब घोड्यावर राहतो.
म्हणजे सगळं घोड्यावर विषय आणि दम हा परातला पाहिजे व्यायाम जर तुम्ही.
हा, गाडी हाणताना घोडे छान.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मूर्ती, आता ह्याची ह्याचं वजन एक सहाशे किलो आहे तर तुमचं अं, मला वाटतं बऱ्यापैकी तुम्ही वजनावर ध्यान बैला देता.
हम्म. आता कसं आहे, अं, आपण याची उंची किती, याच्या उंचीला किती वजन सेट होऊ शकतं, इ- इथपर्यंत त्याचं वजन त्याच्या बॉडीला जर ते सेट होत असेल तर तिथपर्यंतच तुम्ही त्याला तेवढा दाब द्या खुराकाचा, तिथपर्यंत त्याचं वजन तेवढं सेट करा.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यावरचं वजन हे तुम्हाला हानिकारक आहे, तुमचा विनाकारण खर्च जाऊ वाया जाऊ शकतो. काय होतं, प्रत्येक वेळेस बैल तयार झाला म्हणजे बैल पळेल असं नाही. तुम्ही बैलाला जितकं तुम्ही पोट कमी ठेवशाल तितका बैल तुमचा वरच्या रानाला जास्त चालेल.
हम्म.
पोट वाढलं बैलाला, बैलाला वरचं रान निघत नाही, तब्येत वाढली वरचं रान निघत नाही, बैल आपटतो वर.
आणि त्यानुसार जर बैलाचा जेवढी शारीरिक उंची ठेवणे जर समजा त्या बैलाला तितकंच वजन जर असेल तर ते तुमच्या फायद्याचं राहतं मालकाच्या, जेणेकरून त्याला प्रत्येक वेळेस काय राहतंय, ज्या मैदानात उतरायचं म्हणजे आज काही नाही म्हणलं तर दहा बारा हजार रुपये खर्च होतो.
बर.
आणि लय बैल तयार केला म्हणजे लय पळतो असं काही नाही. तुम्ही बैल जितका सेफ मध्ये ठेवशाल तितका बैल तुमचा पळतो आणि बैलाला हानी नाही त्याची.
म्हणजे जर
जर वजन जास्त वाढलं बैल खुरात पायात फेल होण्याची शक्यता राहते.
म्हणजे त्यांचं म्हणणं काय मित्रांनो, बैल सहाशे किलो त्याला बजे बैलाला वजन सहाशे किलो पाहिजे.
पळायचं
तुम्ही जर उगाच आठशे नऊशे किलो केलं तर ती दोन दोन अडीचशे जी वजन आहे ती त्याच्या पायावर जास्त बोज येतोय.
शंभर टक्के शंभर टक्के मग लोड प्रत्येक वेळेस पळायचं त्याला, प्रत्येक उडीत त्याला ते वजन वेट त्रास देणारच नाही.
हम्म त्याचे म्हणजे स्वतःच वजन त्याला झिलून पुढं मग गाडी वाढायची आहे, मग छकडा वाढायचा आहे.
मग मग
तर त्यांचं असं म्हणणं आहे की जर तुम्हाला जर तुम्ही खाद्य घालत असाल, जेवढं तुम्ही खाद्य घालताय किंवा जेवढं तुम्ही बैल मोठा करताय तेवढा फिटनेस पण तेवढा ठेवला पाहिजे.
शंभर टक्के जेवढा तुम्ही खुराक देता ते तेवढा त्याच्याकडून व्यायाम करूनच घेतला
म्हणजे ती पोटात चापच पाहिजे बैल.
सापच पाहिजे.
बर.
बैल जेवढा तुमचा पोटात बारीक तेवढा बैल तुमचा पळतो.
हम्म. बर, ही अनुभवच बोलायचं एक प्रकार तुमचा.
हो नाही शंभर टक्के. आम्हाला तुम्ही आता हे दोन तीन बैल कोणत्या बैलाला पोट दिसत दाखवा.
हम्म.
आम्ही बैल पोटात पोट सुटायला लागलं का खुराक कमी करून आम्ही व्यायाम वाढीत लगेच
खुराक कमी करा थोडा थोडा व्यायाम.
लगेच व्यायाम वाढायचा.
बर, व्यायाम महत्वाचा आहे. व्यायामामध्ये काय काय देता तुम्ही?
व्यायामात काय आमचा पांडव बैल चालवतो घोड्यामध्ये.
हम्म. म्हणजे टप टप टप.
हा, आणि दोन तीन दिवस झाले का पाठीवर राऊंड काढून घेत राहतो, मैदानात उतरू ना उतरू पाठीवर राऊंड काढून घेत राहतो.
हा हा.
आणि पोनी
पाऊंड किती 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 पाऊंड किती तरी किती मीटर का ते?
पाऊंड आमचा तसा तीन किलोमीटरचा पुढेच राहतो एक साईड, तीन चार किलोमीटर तीन यायचं.
तीन चार तीन चार तीन जायचं तीन यायचं, सहा किलोमीटर झालं.
हा, घोड्याबरोबर घोड्याबरोबर तीन
हा, गोड्याबरोबर पाऊंड. हम्म. ह्या ह्यामुळे काय होतं बरं, पाऊंडावर जर बैल चालवली तर
दम जिरतो बैलाचा, दम लागत नाही बैलाला.
दम हा भानगड आहे म्हणजे थोडक्यात.
नाही तुमचा पळून बैलाला दम कमी लागतो, पळण्याला बैल असंच पळवतो, झाप टाकायची राहते.
हम्म. हम्म.
पांडव चालवाय पुरं शरीर हलवावं लागत, बैलाला पुरा शरीरात चाळा करावा लागतो.
म्हणजे पाऊंडावर चालला तर दम ही भानगड थोडक्यात काय आपण काय म्हणतो मित्रांनो,
तुम्ही बैलाचा जितका दम जिरावशाल तितका तुमचा बैल वर रान काढील.
हम्म, असं म्हणणं आहे तुमचं.
हो,
तर मित्रांनो खूप महत्व महत्वाची मुलाखत आहे मित्रांनो. आज ही मुलाखत घ्यायसाठी आपण नाशिकला आलोय. आणि काय असते की अनेक लोक बाराचे बारा सांगणार असते, परंतु कुठेतरी अनुभव जे बोलायचे यांच्याकडं आणि त्यानुसार ही मुलाखत खूप महत्वाची आहे मित्रांनो. ही शेवटपर्यंत मुलाखत बघा. आता मला सांगा, शो हा बैल, ह्या बैलाचं कुठं कुठं आता इथं तुम्ही कुठं कुठं राहिला बैल?
बैल
आमच्या भागात किती वेळा आला?
तुमच्या भागात पाच चार पाच वेळेस येईल बैल.
चार पाच वेळा. आता गोनू आहे इकडे मित्रांनो, गोनू बैल घेऊन येतो तिकडं. अं, किती वेळा म्हणजे किती मैदानात आला आणि किती मैदानात राहिला?
म्हणजे आता एवढ्यात आम्ही चार पाच वेळेस त्या मैदानात आलो, पण जिथं जिथं आलो तिथं गट काढलाय आम्ही, शंभर टक्के गट काढलेला आहे.
हा, आणि गुलाल किती मैदानात आला?
अं, दोन अं, एक मैदानात दोन नंबर केलाय आम्ही.
हम्म.
त्याच्यानंतर किवळच्या मैदानासाठी थांबलो होतो, पण ते कॅन्सल झालं परत.
म्हणजे चार मैदान केली त्यातलं एक मैदान गुलाल कोणाला?
हा, एक मैदान गुलाल करून आलो.
आणि को कोरेगावच्या मैदानात काय अडचण ती कोरेगावच्या मैदानात ड्रायव्हर छकडा पुरला नाही.
बाकीचे तीन मैदानात अं, हा छकडापूरला नाही. आणि सुट्टीला काय झालं, नवीन असल्यामुळे आम्हाला ते सुट्टीला जजमेंट जमली नाही बैलाची, बैल सुट्टीला सुटला गेला नाही आमच्याकडून.
हा बघा मित्रांनो, नवीनच ती. मला सांगा अं, ह्या भागात आणि ह्यांचं म्हणणं काय असतं मित्रांनो, अनेक लोकांचं म्हणणं असतं की गट पास करून घ्यावं कुठं पण, पण ह्यांचं म्हणणं असतं की जेवढी मोठी गाडी लागेल गटाला सेमीला तेवढी बरी. म्हणजे हे तुमच्या डोक्यात की बाबा लय मोठी गाडी लागावी गटा सेमीत.
कसं आहे आता, म्हणजे इकडं कसं आमच्याकडं बिनजोड असतात, पण तसं तिकडं हे आम म्हणजे आम्हाला माहिती का, आम बैलाची जेवढी प्रॅक्टिस आहे तेवढं मोठी गाडी आम्ही खेळू शकतो.
हम्म.
हे आम्हाला गॅरंटी का आमचा बैल गटाला तरी मार खाऊ शकत नाही.
हम्म.
नाशिकची कुठली पण गाडी असली ना तर शक्यतो गटाला मार खाऊ शकत नाही.
हम्म. म्हणजे सेमीला पण बैल पळू शकतो. आता ही मल्हार अं, मला वाटतंय अं, सूर्याच्या वाडीला अं, पळाला बरोबर, सूर्याच्या वाडीला पब्लिकनं पळा बैल.
हा, सूर्याच्या वाडीला सेमीला पब्लिकनं पळालेला आहे.
फक्त माईक बंद करावं लागतं,
हा, माईक एक नंबर पाठी असला तर माईक बंद करावा लागतो. बाकी इकडे सात आठ नंबर पाठी बैलाला काहीच प्रॉब्लेम नाही. बैल
ज्या साईडला माईक आहे त्या साईडला माईक बंद कर करावं लागतं. तर अं, काय आहे ह्या अं, दावणीविषयी काय सांगताल? इथं वजीर आहे अं, फौजीचा मित्रांनो, काय ह्याच्यात काय फरक आणला तेव्हा काय होता आणि आता पण बैल अं, काय फरक आहे?
आणला तेव्हा म्हणजे बैल असं थोडं बिचकत चालायचा, थोडं धरसोड करायचा.
हम्म.
आता व्यायामात असल्यामुळे बैल पब्लिकनं पण पळतोय आणि बैल म्हणजे कंटिन्यू बुडापासून तर शेंड्यापर्यंत बैल सारखा पळतोय. आणि तिकडे ज्यावेळेस बैल होता सुट्टीला बैल चालत निघायचा, पण आता बैल सुट्टीला घोड्याच्या स्पीडनं घोड्याबरोबर निघून जातोय सुट्टीला.
म्हणजे
म्हणे का म्हणे का सर मग
स्पीड आणि त्यानं शर्यती पण जिंकले इथं.
हा, दोन शर्यती जिंकलेल्या आहे घोड्यामध्ये पब्लिकने पळून.
तर अं, अजून काय हो, मला सांगा की अं, खाद्यात असं काय वेगळं पण दिलं पाहिजे का नाही दिलं पाहिजे कसं?
हे बघा, खाद्यात तुम्ही जेवढं नॅचरल देशाल तितकं चांगलं आहे.
हम्म. हम्म.
तुम्ही आता बरेच जणांचं काय होतं माहिती का, आज आपली थोडी गाडी टाकाटाकीत राहिली का मग कोणीतरी डॉक्टर येतो काहीतरी सांगतो तुम्ही हे द्या म्हणजे यांनी हे वाढेल पुढचं रान निघल, असं काही नाही.
हम्म.
तुम्ही खाद्यात एक बैलाला रोजचा पन्नास शंभर ग्रॅम गुळ देणं, हे देणं, हे कॅल्शियम हे ते देणं, याच्यात काय लय फारसा बैलाला फरक पडतो असं काही नाही.
हम्म.
उलट तुमच्या बैलाचं जे आयुष्य वीस वर्ष आहे ते तुम्ही दहा वर्ष करून घेता.
हम्म.
तुम्ही जितकं मेडिसिन देशाल तितकं बैलाचं आयुष्य तुमचं कमी होतं,
हम्म. मेडिसिन मुळे कमी होतं याविषयी.
कमी होतं शंभर टक्के कमी. जरी मेंटल मिक्सचर हे ते आहे, पण तुम्ही नॅचरल जितका आहारातून तुम्ही द्याशाल ते शंभर टक्के चांगलं आहे. आता काही काही बैलगाडा मालकांचं असं राहतं, बैलगाडा घालण्या अगोदर त्याला कॅल्शियम पाजणं, एनर्जी बूस्टर हे ते काय असतील ते देणं.
हम्म.
आता आपण त्या बैलाची ब्लड टेस्ट केलेली नाही ना हो, त्याला देताना त्याला शरीरात कोणता घटक कमी काय माहिती आपल्याला.
हम्म.
आणि मग ते ते औषध त्याला सेट व्हायला परत त्याला तीन चार तास जात्या, पाच तास जात्या, सहा तास जात्या, तोपर्यंत बैल डिप्रेशन मध्ये जाऊन अजून बैल रिवर्स होतो,
म्हणजे आपण अं, अंदाज पंचायत हम्म.
स्ट्रोक बसतो बॉडीला.
बरं, आता ह्याचं ह्याचं जर अं, मैदानातलं किंवा इथल्या तुमच्या मैदानात हे क- क- ह्या ह्याच्यावर कोण शर्यतच धरत नाहीत सासाची.
आता कसं आहे, याला बुड लई टाईट, बुडात गाडी सापडत नाही, खालनं हा खालनच सापडत नाही.
हम्म. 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 खालनच तडाखा. हम्म.
आणि बिनजोडला काय होतं, डिपॉझिट भरावं लागतं प्रत्येकाला, ये- येईल हा अपेक्षेने येईल राहतो, मला गुलाल पाहिजे.
हम्म.
मग ह्या हिशोबाने गाडी कोणी गाळा घालीत नाही याच्याशी.
ह्याच्याच म्हणजे खालनच गा- गाडी तडाखा निघते.
गा- हा गाडी सोडून पळती गाडी.
हं. एका एका दिवसात किती बिनजोड केल्या त्या?
आमच्या काय ना अं, एकदा गेल्यानंतर घोड्यामध्ये अं, दोन गाड्या खेळावं लागत, एक आतून एक बाहेरून.
हम्म. हम्म. एकदा आतनं पळायची, एकदा बाहेर पळायची.
एकदा बाहेरनं पळायचं. आतला बैल हा वेगळा असतो, बाहेरचा बैल हा वेगळा असतो.
बर.
कधी कधी जर नसला बैल तर एक बैल आम्ही आतून बाहेरून फिरवतो, पण जर असला तर मग शक्यतो तर नव्याण्णव टक्के आम्ही डबल दोन बैल हाकितो.
हम्म. म्हणजे जिंकायचं म्हणलं तर मित्रांनो दोन राऊंड असतात यांचं.
हम्म.
एका राऊंड मध्ये त्यानं आतनं ब- गाडी लावायची, दुसऱ्या राऊंडला बाहेरनं लावायची, तर ती जी बिनजोड जिंकली. नाहीतर मग एक एक आत हारला म्हणजे एक
नाही नाही, एक एक हरला ना दोघांच्या समान समान झाली, समान झाली.
समा झाली, एक हारली एक जिंकली, समा झाली.
आणि दोन्ही झाल्या तर मग हा
पण जर जिंकली. आता यानं दोन्ही पण केले ना,
अं, बिनजोडला बाहेरून पळायला ते, आतून बाहेरून.
दोन्ही पण शर्यत आले.
हम्म.
फौजी या थोडं. अं, मित्रांनो बघा, अं, फौजी या फौजी. तर फौजीचा वजीर आहे मित्रांनो. आज ह्या वजीरमुळे आम्ही इथं आलो, फौजी बरोबर आलतो मित्रांनो. आणि हा बैल पण खूप पळतोय त्या भागात. आता अं, फौजी मला सांगा, काय बैलात बदल काय वाटला तुम्हाला वजीरमध्ये इथं आल्यापासून?
पहिलं तर म्हणजे काय अं, आपल्याकडे होता त्यावेळेस म्हणजे बाहेरनं पळत नव्हता बैल, बैल बुजायचा, गाडीत सुद्धा चढत नव्हता.
हम्म. हम्म.
आता गाडी उभी केली तर अं, म्हणजे आपल्या मनानं जाऊन ब- चढतोय वर, म्हणजे त्याला काय सवय चांगली लागली.
हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट पब्लिकला आता भेट नाही पळायला.
बर. आणि मल्हारचं काय सांगचाल? मल्हार त्या भागात ज्यावेळेस तुम्ही कसा तुमची ओळख कशी झाली काय?
मल्हार मल्हार काय मल्हार ते आपल्याला त्यांनी बाईट बघून त्यांनी फोन केलेला की आपण ज्यावेळेस वजीर आदत घेतला होता त्यावेळेस की फौजी तुमच्यासारखंच माझं बी झालंय आणि आपण कासेगावला गाडी पळवूया म्हणून.
हम्म. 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 हम्म.
तर मी त्यांना काय म्हणलं की तुम्ही व्हिडिओ टाका.
हम्म.
मग ती मल्हारची मी त्यावेळेस गती बघितल्यानंतर मला कळलं की नाही यार आपला आदत बैल आहे आणि कासेगावला आपली गाडी नाही जमणार.
हम्म.
का जमणार नाही, कारण आपला बारका बैल आहे अजून.
हम्म.
तर मी म्हणलं असं करा तुम्ही या पायरा आपण बघू.
हम्म.
अं, जर तुमच्या तिकडे जर बैल चांगला भेटला तर तुम्ही तिकडून घेऊन या, नाहीतर इथला एखादा बैल घालू. तर म्हणले ठीक आहे. मग ते आले, मग त्यांच्याबरोबर मी त्या अं, कासेगावला गेलो. ज्यावेळेस कासेगावला पहिल्यांदा मी अं, मल्हारला प- पळताना बघितलं, त्यावेळेस म्हणलं की हा बैल म्हणजे भविष्यातला स्टार आहे एकदम.
हम्म. खालनं मागणं गाडी किती सुटली का?
कारण चार टांग्यानं सुटली मा- मागणं.
यांना कळत नाही.
ह्यांना म्हणजे अं, माझ्या सुट्टीच माहित नव्हतं की सुट्टी बैलांची करायची कशी.
हम्म.
गाड्या सगळ्या निघून गेल्या, सोडा म्हणल्यानंतर ही गाडी सुटली आणि तिथं कासेगावला दोन नंबरला उतरली, चार टांग्यानं मागणं गाडी सुटली.
हम्म. सगळ्यांना मागणं गाडी सुटली, सगळ्या गाड्या पुढे दोन दोन टांगा तीन तीन टांगा काढल्या.
तीन तीन चार चार उड्या झालेल्या.
सुवर्ण मी म्हणल्यावर सोडा म्हणल्यावर मग सोडले ते बैल.
आबा म्हणला की सोडा गाडी लवकर, तवा सुटली गाडी.
तेव्हा सोडले त्यांनी.
म्हणजे तुम्हीच होता तिथं.
हा
बघा मित्रांनो, यांना झेंडा पडलाच कळलं नाही, झेंडा पडला तर ही धरून उभी राहिली तशीच. मग तुम्ही मला अरे सोडा की म्हणल्यानंतर हा, मग तरी पण तरी गाडी दोन वर उतरली.
हो, तेव्हा सोडले त्यांनी बैल, पण तेव्हा गाड्या गेल्या होत्या निघून. हो, कडन
कडन
तर सोडली असती तर अं, लागली.
अंतरान लागली असती गाडी, सोडली असती.
हम्म. तर ह्या खेळ आहे मित्रांनो आणि अं, खूप छान बैल पळतोय. पेडगावला जर आबा ड्रायव्हर बैल जर अं, चांगला म्हणजे भेटला याला तर शंभर टक्के.
शंभर टक्के राहणार बैल. हो, चांगला बैल भेटला. बैलाची गतीच तेवढी आहे.
तर मित्रांनो, आबा ड्रायव्हरला तुम्ही तर ओळखत असेल की या दोनशे फुटावरनं बिना कासरा जाता बिना शिफ्ट जाता उभा राहून आला ड्रायव्हर, की एका रात्रीत फेमस झाला ड्रायव्हर आबा ड्रायव्हर. पण आबा ड्रायव्हर संयम मला सांगा एवढं अं, आतापर्यंत आबा ड्रायव्हरनं अनेक गाड्या गुलाला ठेवल्या, काय काय सांगचाल ह्या ह्या मल्हार विषयी काय सांगचाल मला सांगा.
बैलच वेगळा आहे, म्हणजे हाणायला तर मला एकदम मस्त वाटतं या बैलावर. पण ह्या बैलाकडे बघितलं असं म्हणजे मी गाडी बसल्या जायला माणसं बघते ते जायला काय बैल कसल्या गाडी बसलाय, पण जेव्हा पळतो तेव्हा हे बैल दिसतो समध्यांना. असं बैलाचं हे वैशिष्ट्य आहे.
तर मित्रांनो अं, ही होती नाशिकची दावण आणि इथं काय खावा बिवा काय म्हणजे चारला तुमच्याकडे नाही चारला जात खावा बिवा?
नाही काय आम्ही एवढे दिवस
नाही नाही
हा.
इथं बघितलं, आता आज आपण दोन दिवस.
आता आपण आलोय अं, म्हणजे आपण स्वतःला माहिती लाईव्ह माहिती घेतली, खोटी बिटी काय अंदाज म्हणजे सांगितलं नाही मित्रांनो. आपण इथं दोन दिवस, आता मला वाटतं हे दुसरा दिवस आहे, अं, दोन रात्री हा तिसरा दिवस आहे, आज तिसरा दिवस आहे.
तिसरा दिवस
आपण नाशिक दौरा करायसाठी आलतो आणि संपूर्ण बैल बैल इकडची बघितली. काय अं, काय वाटतंय हो तुम्हाला खरोखर इकडचा भाग अं, अं, काय एवढी बैल पळते कारण काय सांगा?
कारण म्हणजे त्यांनी बघितलं ना, आपण स्वतः गेलो होतो की आपण स्वतः मी स्वतः चालवला घोड्यावर बैल, बघितलं तुम्ही ते साडेतीन किलोमीटर आपण एक एक साईड गेलो होतो, दुसरी साईड परत सा सात किलोमीटर म्हणजे सात किलोमीटर झालं चालवणं तेवढं एवढा व्यायाम आहे बैल.
साडेतीन बैलाला आर्मीचं ज्याप्रमाणे प्रे- मला सांगा भाऊजी, आर्मीचं प्रॅक्टिस जसं आहे तसं आहे का नाही इथं?
सेम आर्मी सारखंच आहे. आर्मीत पण आमच्यात पण कसं असतं की तुमची रनिंग जर कंटिन्यू सकाळी तुम्ही पाच किलोमीटर पळायचं का तर पळायचं, जर तुम्ही एक आठवडा जरी बंद केला तर तुमचं म्हणजे स्टॅमिना कमी होणार. त्या पद्धतीनेच ह्याचं पण आहे.
आता मित्रांनो एक हा बैल एक बैल म्हणजे त्या मालकासाठी सैनिकच असतो एक प्रकारे.
शंभर टक्के तो मालकासाठी तो सैनिकच आहे.
हम्म. हम्म.
आणि मालकाने सुद्धा त्याच्यावर तेवढं कटिबद्ध राहून त्याच्याकडून तो व्यायाम तेवढा करूनच घेतला पाहिजे, तरच तो बैल सांभाळण्यात संगोपनात काहीतरी उपयोगी.
हम्म.
नाही तर बैलगाडा क्षेत्र एक असं झालेलं आहे का इथं अनेक जण भिकायला लागलेले भरपूर.
बर मित्रांनो, अं, या इकडं अं, मला सांगा, ह्या हा जर बैल बघितला मित्रांनो तर किस्ता बारका आहे बघा बैल. आणि ह्यांच्या डोक्यात एक आहे की बाबा तुमचा बैल चांगला किंवा तुमचा बैल म- ही पाहिजे ती पाहिजे असं काय नाही बैलाला. बैल हा व्यायाम दिल्यानंतर पळू शकतो कुठला पण बैल.
शंभर टक्के, शंभर टक्के.
आता ह्या साईडला वजीर आहे आपला, इकडे सरजा आहे. ही जर बैल बघितला तर ही कुठल्या जातीचा बैल म्हणायचा याला?
सरजा हा आम्ही पंढरपूरून आणलेला बैल आहे.
पंढरपूर वरून.
हा, हा खिल्लारमध्येच आहे,
मग आता मला सांगा, हा पब्लिकनं बोलतोय गच. आता आमच्याकडे बैल बघितल्यावर म्हणणार बाबा साधा आहे, म्हणजे अं, एक पंढरपुरी बैल आहे म्हणजे.
पब्लिकनं पळतो. हम्म.
आणि ह्याचा जर पाय बघितले तर बघू शकता ह्याच्याकडे व्यायाम तोच, म्हणजे
तोच तोच व्यायाम. आमच्या एका व्यायामात बदल होत नाही.
अं, म्हणजे बैल हा अं, दिसण्यावर किंवा बैलाच्या ठेवणीवर बैल नसतोय, बैल हा व्यायामावर तयार होतो.
शंभर टक्के.
म्हणजे
बैलाची ठेवण कशी काय याच्यापेक्षा बैल व्यायाम महत्वाचा आहे.
व्यायाम किती
आणि एक व्यायाम देणे, एक बैलाला शिकवण्याचं एक वय राहतं. समजा आपण एखादा दाती बैल बैल घेतला आणि तो व्यायाम त्याला देऊ म्हणलो तर शक्य होत नाही त्या बैलाला, ते तेवढं रान काटत नाही, अंतर होत नाही आणि त्याला तो त्रास होतो त्या बैलाला, ती सवय राहत नाही, वय संपून गेलेलं राहत.
हम्म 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 बर
जसं एखाद्या आपण अं, आदतमध्ये जी प्रॅक्टिस देऊ ती प्रॅक्टिस जी लागल ती प्रॅक्टिस दाती होईल बैलाला लागल.
आदत हम्म. तर मित्रांनो ही बघा ही दावण होती. आणि खरोखरच यांचं जर खाद्य बघितलं मित्रांनो, ह्या साईडला आपण खाद्य बघू, दावण पण बघू यांची. तर अं, खाद्य जर बघितलं मित्रांनो तर ह्यांचं खरोखर खाद्य अं, जास्त करून जर बैलाला थोडंफार कमतरता आली तर सोयाबीन टाकता तुम्ही.
शंभर टक्के.
बैलाला थोडीफार कमतरता काय आली वाटलं बाबा तर सोयाबीनची गरज आहे तर सोयाबीन असते, नाहीतर मला वाटतं अं, इथं खाद्य आहे मित्रांनो, ह्या साईडला बघू शकता.
ब- मधी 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 मधी
ही
गव्हाचा गव्हाचा भरडा आहे आणि याच्यात थोडा हरभरा टाकलेला आहे
गव्हाचं, हम्म. गव्हाचा बरडा हरभरा.
थोडा. हा,
तर मित्रांनो बघ, आणि हे आणलंय मित्रांनो फौजीनं, आता हे फौजीनं डबा घेऊन आलं तिकडं, पण हे शी काय बोलले की ह्या ह्याची काय गरज लागत नाही, माघारी घेऊन जावं. म्हणजे अं, इतकं कटिबंध आता हे वासरू मित्रांनो. तर हे जर वासरू बघितलं तर काय ह्या ह्याच्याबद्दल काय सांगताल?
हे वासरू आम्ही आता गावात घेतलेलं आहे.
हा
वासराची ठेवण आम्हाला पटली, पळ गुलाम होत वासरू.
हम्म हम्म
आणि वासरू आम्ही पहिल्यांदाच गाळा घातलं, म्हणजे त्याला एक ह्या हिशोबाने त्याला एक नॉलेज नाही, ह्या हिशोबाने बारीक वास शिंगरा संग घोड्या संग गळा घातलं, पण वासरू जाम पळलं नाही
हम्म हम्म बर
आणि वासराला पळलंय भयानक आहे. हा भविष्यात आपल्या मल्हारपेक्षाही जास्त गती राहिली वासराला.
हो का? बरं, आता ह्या दावणीचा सोन्या पण होता, त्यानं पण गाजवलं भरपूर.
हो, तो
सोन्याबद्दल काय सांगताल?
सोन्या म्हणजे आमचा प्राण होता काळीस, पण ते काय काही याच्यामुळे दुखापतीमुळे तो गेला.
हम्म. गेला.
आंबेगाव मध्ये, इड लासलगाव मध्ये
वडकीमध्ये पण त्याने अं, राहिलेला
हा वडकीत राहिलेला बैल. वडकीत वडकीत सहा नंबर केलेला त्यांनी, राहिलेला आहे दोन्ही मैदानात हिंद, एकाच महिन्यात दोन मैदानात वाटतं.
आहे का नाही? हम्म. हम्म. तर मित्रांनो अं, ज्याप्रमाणे मल्हार आहे ज्याप्रमाणे मल्हार आहे त्याप्रमाणे सोन्या होता. ज्यावेळी तुम्ही वडकीला गेला तेव्हा म्हणजे त्या सोन्याकडे बघितल्यानंतर तुम्हाला पहिला दिला नाही लोकांनी, कॅन्सल काय झालं, काय विषय?
वडकीला आम्ही गेल्यानंतर काय झालं, अं, तर तिथं आम्हाला जो पायरा होता तो कॅन्सल झाला. त्याच्यानंतर बैल बघून म्हणजे बैल असं म्हणजे दिसायला बैल एवढा खास नव्हता, ऍक्टिव्ह नव्हता बैल, म्हणजे आ- कसं आवताच्या बैलासारखा बैल दिसायचा.
काय काय का कॅन्सल झालं? हम्म.
पण ज्यावेळेस मग तिथल्या एका शेतकऱ्याचा गरीबाचा
त्या- तो मालक काय म्हणा, जे ज्याच्यावर पायरा गेला तो मालक काय म्हणला?
तो त्या मालकाच्या बैलात आम्ही हाकला, तो बोलला का अं, पावती होती त्याची स्वतःची, तर मग त्याच्या तो बोलला आपला खोंड आहे, मग त्याच्या
ते नाही म्हणत मी, ज्यावेळी तुम्ही पायरा हितनं करून गेलता बै- बैलाला, मग ते अं, ज्याच्यावर पायरा करून गेलता तो मालक काय म्हणा, मालक काय म्हणला?
अं, नाही, तो बोलला का आम्हाला दुसरा बैल भेटलाय म्हणे आम्ही हा नाही हा मग ते ते झाल्यानंतर बैल अं, बांधून ठेव ठरवलं.
तो बैल काय आम्हाला पसंत नाही.
मग एक दोन चार गट बघितले मी, घरी निघायचं तर तिथले एक जण बोलला का असं असं खोंड आहे, हा ना म्हणलं, बरं ठीक आहे म्हणलं. आणल्यानंतर गटाला गाडी बांधून सोन्याने लय काहीची काही अंतराने गटाला आला होता. सेमीला पण अं, चांगल्या चांगल्या टॉपच्या गाड्या सेमीला टाकल्या आहे.
वडकीत राहिला बघा मित्रांनो, आजच वासरू घेऊन सोन्याचा राहिला. म्हणजे दिसायला यांची बैल बघितली की वाटणार की नाही ब- ब- बैल पळू शकत नाही, पण तिथं वडकीत राहिला म्हणजे.
वडकीत राहिला.
आणि त्या वासराला पण गुलाल नव्हता कधी.
अं, नाही, त्या वासराला पण नव्हता. आणि योगायोग असं का आमची गाडी म्हणजे चौथ्या पाचव्या नंबर मध्ये गाडी आली उतरली होती, पण वासरू काय झालं शेवट तिसऱ्या राऊंडला असल्यामुळे कडनी गाडी होती. सोन्या पब्लिकनं पळायचं, पण ते वासरू पब्लिकचं नसल्यामुळं वर्ष अं, शेंड्यावर आल्यानंतर ते गाडी थोडी लॉबी झाली. हा, आठ आठ आठवा नंबर दिला आम्हाला.
फॉल झाली म्हणून मग तुम्हाला सहावा नंबर किती होता, आठवा नंबर म्हणजे वडकीला तुम्हाला गाडी भेटली ती बारकी.
हा, गाडी भेटली.
हा जी बघा आल्यानंतर यांची मला वाटते अं, मला एक म्हणायचं आहे की तुम्ही अं, बाकी गोष्टी करूच तर अनेक लोक म्हणते ही पाहिजे ते पाहिजे, बैलात धमक असली ना तर मालक काय पण करू शकतो. आपल्या बैलात धमक पाहिजे, आपल्या बैलात धमक असली तर आपण कुठं पण म्हणजे आज मला सांगा दहा वीस अं, हजार रुपये खर्च करून वीस तीस हजार रुपये खर्च करून तिथे यायचं आहे त्यांना गुलालासाठी आहे.
शंभर टक्के.
बक्षीस तर एवढं इथे येऊन तिथं राहत नाही बक्षीस. आज जो दुसरा तिसरा नंबर गेला तर काय होईल, तीस हजार रुपये खर्च आहे तुम्हाला.
हम्म काहीच नाही, काहीच नाही.
तर अं, ही होतं मित्रांनो, ही दावण होती आणि ह्या दावणीची मुलाखत ह्यासाठी घेतली आपण की अं, अनेक लोकांना आपल्या लोकांना कळलं पाहिजे की बाबा बैल व्यायामाशिवाय जर तुम्ही बैल पळवताय, तुम्ही जर रणांगणात उतरताय तर तुम्हाला पूर्णपणे कटिबद्ध राहिलेच पाहिजे आणि तसा व्यायाम दिला पाहिजे. व्यायाम सगळं जे साध्य होतं ते व्यायाम होतं, म्हणजे कष्ट केलं तर काय पण होऊ शकतं.
शेवटी कष्टाला फळ आहेच ना.
हम्म.
कष्ट प्रामाणिक जर असेल मालकाचे तर बैल शंभर टक्के पळतो.
हम्म. बर.
मालकाने जर बैलाशी प्रामाणिक राहिलं तर बैल पळतो शंभर टक्के.
जायची तयारी चालू आहे त्यांची मित्रांनो. घोडा बैल शर्यत असते नको का?
हो हो.
या साईडला बघा मल्हारला अशा प्रकारे धुतला जातो. आपली लोक गरम पाणी करते ती, कुठं काय करते ती, त्याला गरम पाणी वगैरे काय नाही.
नाही नाही नाही, तसं काही नाही.
मला अं, अं, सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा विचारायचा आहे की अं, अनेक लोकांना अं, लोकांचं म्हणणं येतं की बाबा शिखरची बैल तिकडे येते ती आणि मोठ्या मोठ्या गाड्या मारते ती.
हम्म, हम्म.
म्हणजे अं, गटाला तर मोठी मोठी गाडी, गट गटाला तर मोठी गाडी टाकली म्हणून टाका, ह्यांच्या गा- तुमच्या गटात झोपायचं म्हणलं ना तरी अं, अडचण अशी येते की गाडी काय काय वेळ टाकली त्या गाड्या. तर खरोखर अं, अनेक लोकांचा असा प्रश्न की ती इंजेक्शन बैल पळतात, खरं आहे?
नाही, नाशिकमध्ये नव्याण्णव टक्के तर कोणी इंजेक्शन देतच नाही आणि आम्हाला त्याची गरज पडत नाही.
हम्म. हम्म.
मुळात आमचा बैल घोड्यामध्ये पळतो, त्यामुळे आम्हाला त्याची गरज पडत नाही. आमचा बैल प्रॅक्टिस मध्येच राहतो, त्याच्यामुळे ती गती आता आपण अड्ड्यावर जाणार आहे, गेल्यानंतर तुम्हाला तिकडे बघायला मिळेल.
हम्म. हम्म.
अं, मल्हारला पंचावन्न टक्के पाठी कापेपर्यंत घोड्या बैलापर्यंत गती आहे त्याला.
पंचावन्न टक्के
पाठी खालचं रान पंचावन्न टक्के काढेपर्यंत बैल घोड्याबरोबर पळतो.
हम्म.
तर ह्या इंजेक्शन देण्याची आम्हाला त्याची गरजच नाही आणि आम्ही देती नाही बैलाला. आणि
मित्रांनो आपण लाईव्ह पण आता त्यांच्या अड्ड्यावर चाललोय, आपण रात्री जर इथंच आहे तर असं आम्हाला काही निदर्शनास नाही आलं. पण अं, शंभर टक्के तुम्हाला सांगतो, जर तुमचा बैला व्यायाम दिला तर तुम्हाला कुठली गोळी कुठली खर्च करायची गरज नाही पडणार.
मुळात काय आहे, बऱ्याचशा गाड्या मला काय करते, आज जर बैल मैदानात जाऊन आलं तर ज्या दिवशी मैदान येईल त्याच दिवशी तो बैल सोडून गाडीत घालते.
हम्म. हम्म.
मुळात आमचं तसं नाही, मैदान असू अथवा नसू, आमचा सराव हा तिसऱ्या दिवशी बैल हे पाठीवर येऊन आम्ही बैल हाकूनच घेतो.
हम्म. हम्म.
बैल बसून ठेवती नाही आम्ही.
तीन दिवसाला
तीन चार दिवसाला बैल आम्ही बैल हाकूनच घेतो घोड्यात.
बर, म्हणजे तीन चार दिवसाला बैल हा घोड्यात त्यांचा हाकला जातो मित्रांनो. तर ही होती नाशिककराची बाईट मित्रांनो. तर खूप बाईटमध्ये खूप घेण्यासारखं आहे मित्रांनो. आणि नाशिकपर्यंत आलो तर हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत नोंदवा. धन्यवाद.